ना तुझं नाटक मी.
हा.
बरं, आता जे झालं ते बरं झालं.
बरं.
जास्त नाटकं घालण्यात मजा नाही.
नाही.
आता झोपायला एकच खाटलंय घरात.
बराबर.
आपण तिघ होत झालो, आता दोघं नाही.
हा.
एक काम करू ना आपण.
काय?
आपण एकाच खाटल्यावर तिघ, ती तिकडनं, मी इकडनं, तू दोघांच्या मध्ये.
जख मारायला मध्ये तू अलग पड, आम्ही अलग पडू.
नाही, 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 नाही.
हा.
मी आकापा झोपसू.
काय काय काय?
आकापा झोपसू.
घे माठे ना धर.
काय म्हणते?
ती म्हणते तुझ्याजवळ नाही, अक्काजवळ झोपणार.
तुला आकाजवळ नाही, आप्पाजवळ झोपायला गेली आहे.
काय बरं बोंबलतो, लोक ऐकते ना.
हा.
काय दांगड घालतो घरात? लहान पोरे पिंटी सुधरून जाईल.
पण मोठी टेम्पी आहे ती. इकडे बाय, आकाजवळ म्हणे, आप्पाजवळ, आप्पाजवळ.
एवढे काय वाडावडी करायला रे हो? काय कावरला एवढा? पोर लेकरू लाजू राहिलं, घाबरू राहिलं.
तू एक काम कर.
हा.
तू पुढल्या टप्प्यात पड, आम्ही मागच्या सपऱ्यात पडतो.
मी पुढं?
हा.
नको, मी माग, तुम्ही पुढं.
तू कुठं का पडत नाही, पण आम्हाला एकांत पडू दे.
हा ना, चालेल.
जाय तू.
माझा जीव घाबरतो.
जो घाबरतो ना, एक काढून घेऊन बाहेर लाव, तिकडे जाऊन झोप. हो, जा.
सगळी माहिती आहे रे.
<laughs> झोपा एक झोपा.
झोपा दोन्ही.
झोपा तुम्ही जा.
हा बाई, बरं झालं आले तू.
झोपा झोप.
काय झालं माग मी काम केलं, घर पुसले, पाया दुखताय दाबते दाबू.
हे हे भांबर उचकी, नवरा बोचकी, उठ.
हा पाय.
इथं मी झोपत. उठे.
ओ बाबा, याला सांगा ना ओ बाबा.
तू बाबाला जर सांगलं का बाबा दाबीन का मग तुला? उठ. तू उठ बरं, नाही तो पाहिजे फाशी घेऊन घेईन मी इथं, हा? उठ.
माझा पाय मोडला वो बाई.
मग मी तुला आता उठ.
पोलीस पाटील आप्पा, केस करायचं.
उठ. तो पाय मोडून जा का तो खांड पडून जाऊ, मग काय नको सांगू. उठतो आता. ए! मी का फाशी घेऊन घेऊ इथं का डोकं फोडून देऊ?
पडणारा मरणा व्हायना.
वय.
मंजुळा.
तू जाय ना व, तो पाहिजे लाजाय राहिला ना मी.
ओ पोरा, ओ अरे खरं खरं नाही. त्यांना वाटलं पिक्चर चालू झाला, खरं टाकले हो. काय उचकून काय सवय पडेल तुम्हाला अशी? हा, खरं नाही, भय भय ते. पाहिलं मंडळी, तिच्याकडे काय झोप आहे ना, पण लाज वाटायला पाहिजे याला. दोन शब्द मला बोलत सुद्धा नाही. जा तू जेवली का खावली, लगेच चिटकला. आपण देखो ते काय करताय हो, हा. मी तुम्हाला सांगूच नका बरं, कंबर दुखल, मान दुखल तुमची. बघू आपण ते काय करू.